रामकृष्ण हरी. शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 7 वाजू राहिले बरं का. मला काही व्हिडिओ काढायलाच वेळ भेटला नाही आज. काल पण नाही भेटला, आज पण नाही भेटला. पण काल ते <clears throat> एकादशीचे व्हिडिओ काढले होते ना, त्याच्यातले टाकत राहिले होते मी एक अर्धा, पण व्हिडिओच टाकता नाही आला मला. कालचा पण नाही ना आजचा पण नाही. तर थोडासा प्रॉब्लेम आला तर मला घरामध्ये, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढायलाच वेळ नाही भेटला. तर कशी असं देवाने ना एक तर खूप सुख, म्हणजे सुख तर प्रत्येकाला वाटतंच आपल्याला देवाने सुख द्यावा, पण सुख पण देतो देवाने, दुःख पण देतो, पण मग त्याला पण काही लिमिट राहतं दुःख द्यायला पण. तर देवाने एवढं पण दुःख नाही कोणाला देऊ, थोडं मापातच द्यावा. एखाद्याची एवढी पण कसोटी नाही घ्यावा. काही काहींचे लेकरं बाळा लहान लहान राहत्या, खूपच लहान लहान लेकरं बाळा राहत्या, तर एवढं पण देवाने कसोटी नाही घेऊ. सुख दुःख सगळ्याला प्रत्येकाला दिलेलंच आहे, आपण ते पण नाही म्हणते, पण थोडंसं देव पण काय करणार हो. आपले जर नशिबाचे काही भोग असले तर ते पण आपल्याला भोगायलाच लावेल तो. पण वाईट वाटतं आहे बा असं. तर बघा, व्हिडिओ काढायलाच वेळ नव्हता भेटला, तर आज काढते व्हिडिओ मी. थोडंसं कार्यक्रमाला जायचं होतं मला, तिकडं पण जाता नाही आलं. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आला आहे आता 2 दिवसावर. दरवर्षी मी जात राहते, कधीच खंडन करत नाही, 2-3 दिवस पहिलेच जात राहते. पण यावर्षी माझ्याकडून ते पण खंडन होतं आहे, कारण माझ्याच घरात थोडीशी अडचण आली आहे, मुलाला बरं नाही वाटत आहे, त्याच्यामुळे मला काही जाता येईना. तर बघू म्हटलं गुरुपौर्णिमेच्या दिवशी बघू, त्याला चांगलं बरं वाटलं तर मग जाऊ. तर असं आहे, माणसाची कोणती वेळ कधी कशी येईल कशी नाही ती काही सांगू शकत नाही बरं का कोणी. तर कुठं जायचं यायचं राहिलं तर काही पण अडचण येऊ शकते माणसाला. तर मला पण तिकडचे फोन येऊ राहिले. मी दरवर्षी तिकडं जात राहते कार्यक्रमाला गुरुपौर्णिमेच्या 2-3 दिवस, तर सारखे फोन येत आहे. अजून तर एक फोनला मी रिप्लाय पण दिला नाही, उचलला पण नाही, उचलायला वेळ नाही मिळाला मला. <clears throat> का तुम्ही केव्हा येत आहे असं विचारताय, कोणी म्हणतं तुम्ही गेले का आले का, पण काही मूड नाही फोनवर बोलायला, पण त्यांच्याशी मूड नाही राहिला. तर काही रिप्लाय पण नाही दिला अजून मी, काहींना दिला काहींना नाही दिला. तर बघू, दर्शनाला तर जावंच लागणार आहे, कारण त्यांच्या कृपेने आपलं सगळं काही व्यवस्थित झालं आहे. आणि असलं आपल्या वाट्याला थोडंफार दुःख देवाने दिलेलं तर ते पण बरोबर निवारून जाईल, अशी आपल्यावर सद्गुरूची कृपा आहेच. तर बघू, जाऊ शेवटच्या दिवशी कवत नाही दर्शनाला जाऊ, काहीतरी प्रयत्न करून जाऊ.
तर पाऊस तर सारखा शिडशिड शिडशिड, सारखी पावसाची शिडशिड चालू आहे. पाऊस तर अजिबात ऐकायला तयार नाही बरं का. बाहेर इतकं पावसाची शिडशिड आहे. आता नाताला शाळेतून आणायला गेले तर सगळी वल्ली होऊन आले मी तिकडून क्लासवरून. क्लासला गेला होता, शाळेतून आला तेव्हा नव्हता पाऊस, पण क्लासवरून येताना खूप पाऊस लागला त्याला. आणायला गेले तर मीच वल्ली होऊन गेली सगळे. चांगलं जोरात पाळं आलं होतं इकडं आत्ता. काही काही ठिकाणी पाऊस पण नाही. लोक म्हणतात आमच्याकडं पाऊस नाही, पाऊस नाही, पण आमच्याकडं चालू आहे बरं का. आज 3 दिवसापासून सारखं चालू आहे. असं जोरात तरी यायला पाहिजे बा, एक तर वाहून धुवून जायला पाहिजे. नुसतं थोडं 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 रेक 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 रेक, त्याच्याने कसं आजारी पडत्या लोक शिरशिरीने, मच्छर डास किती त्रास देत्या. जोरात पाऊस आला तर सगळं वाहून धुवून जातं ना. तर बघा कसं वाटलं व्हिडिओ माझा. मी काही जास्त व्हिडिओ नाही टाकत आज. चला, रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ.